हॅलो, नमस्कार. Lajjat Jevnachi या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज आहे संक्रांतीचा दिवस. संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज मी संक्रांतीचा स्पेशल तिळगुळचे लाडू ही रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. इथे घेतलेत मी एक पेला तीळ घेतलेत. एक पेला म्हणजे हा पाव किलोचा पेला आहे. पाव किलो मी तीळ घेतलेले आहेत. तेवढ्याच पाऊण पेला घेतलेला आहे गूळ आणि एक वाटी घेतले शेंगदाणे, एक वाटीपेक्षा कमीच आहेत. त्याच्यानंतर इथे घेतलेले आहे वेलची पावडर, खसखस घेतलेली आहे आणि तूप घेतलेलं आहे. एवढं साहित्य मी तिळाचे लाडू बनवण्यासाठी घेतले आहे. शेंगदाणे भाजून घेऊया अगोदर. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि स्लो गॅसवर ते छान भाजून घ्यायचे. शेंगदाणे आता आहेत याच्यावर डाग आलेले आणि तडतड असा आवाज येतो आहे. आता हे शेंगदाणे भाजून झाले, याच्यानंतर आपण तीळ भाजून घेऊया. विदाऊट पॉलिशवाले तीळ घेतले, कारण पॉलिशवाले तीळ असतात ते असे भरलेले नसतात. आता हे आपण विदाऊट पॉलिशवाले जे तीळ आहेत हे ऑर्गॅनिक आहेत, हे भरलेले असतात, त्याच्यामुळे हे चवीला छान लागतात. पॉलिशचे तीळ असतात ते भरलेले नसतात, पोकळ असतात, फक्त ते आपल्याला कलर फक्त व्हाईट दिसतो. इथे मी भरलेले आणि ऑर्गॅनिक घेतलेले, त्याच्यामुळे ते असा कलर दिसतो. हे सुद्धा चांगले भाजून घ्यायचे. खसखस मी भाजूनच घेतलेली आहे. आता आपण शेंगदाण्याची सालं काढूया. नंतर शेंगदाणे आणि तीळ थोडे आपल्याला मिक्सरला जाडसर करायचे आहेत, जास्त बारीक करायचे नाही. चालू बंद करून आपल्याला करायचे, जाडसर बारीक करून घ्यायचे आहेत. तीळ भाजायला वेळ लागत नाही, लगेच भाजून होतात.
तीळसुद्धा आपले भाजून झालेले आहेत. आता मी थंड करत ठेवते. एका बाजूला शेंगदाणे सोलून घेते. दोन्ही मिळून मी मिक्सरला जरा जाडसर बारीक करून घेते. खोबरं टाकलं तरी चालेल सुकं, पण काय करत जास्त दिवस टिकत नाही मग तिळगुळाचे लाडू. मी शेंगदाणे आणि फक्त तीळ घेतले तर ते महिना महिना लाडू तसेच असतात, म्हणजे टिकतात. छान तडतड आवाज आले, म्हणजे भाजून झाले आपले तीळ छान भाजले. गॅस बंद करते. गॅस बंद झाला तरी पण कढई गरम असते, त्याच्यामुळे आपण ते थोडा वेळ हलवत राहायचं, नाहीतर करपून जातील तीळ. आता दुसऱ्या प्लेटमध्ये मी काढून घेते ती. गॅसची फ्लेम स्लो ठेवली. आता आपण थोडं गूळ वितळून घेऊया. पाक करायचं नाही आपल्याला, नरम करायचे तिळगुळाचे लाडू. तुम्हाला जर कडक लाडू हवे असेल तर पाकसुद्धा कडक करायला लागेल. इथे मी नरम बनवणार आहे. फक्त गूळ वितळेपर्यंत मी त्याला गॅसवर ठेवणार आहे. ते मी साधा गूळ घेतला आहे, तुम्ही चिकीचा गूळ घेतला तरी चालेल. वितळेपर्यंत मी गॅसवर गरम केलेले, पाक वगैरे केलेले नाही. आता आपण गॅस स्लो ठेवले. आता हे सगळं टाकूया.
आणि थोडं थंड करायचं, थोडं जास्त नाही थंड, गरम असताना लाडू वळून घ्यायची. आणि जर कडक वाटलं तर परत थोडा वेळ गॅसवर ठेवायचं, म्हणजे ते वितळतं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर गॅस बंद करते आता मी आणि हे का थाळीमध्ये काढून घेते. थोडा वेळ थंड करत ठेवूया. थोडं थंड करायचं आणि थोडं गरम असतानाच आपण लाडू वळायला घ्यायचे. आता हे आपण हात लावू शकत नाही. म्हणून थोडा वेळ थंड करत ठेवायचे. वळणारच नाही लाडू. हाताला थोडं तूप लावून घ्यायचं, म्हणजे हाताला चिकटणार नाही. ते थंड करून घेऊया थोडं. पेल जसे लहान मोठे पाहिजे त्याप्रमाणे करायचे, जास्त पण मोठे नाही करायचे, लहानच करायचे. गरमच असताना करून घ्यायचं. हाताला तूप लावायचं थोडं, म्हणजे चिकटत नाही हाताला. मी बनवलेली संक्रांत स्पेशल तिळगुळ लाडू ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा करून पहा. Thank you.